जयभीम_नमो_बुद्धाय. शाक्यमुनी तथागत भगवान गौतम बुद्ध हे ज्ञानाचे भांडार आहेत. तथागत बुद्धांनी सांगितलेले चार आर्य सत्य आणि अष्टांगिक मार्ग हे जीवन उन्नतीचे सुखकर मार्ग आहेत. बुद्ध हे केवळ नाव नाही, तर ज्ञानाची उपाधी आहे. बुद्ध या शब्दाचा अर्थ आकाशा एवढा प्रचंड ज्ञानी असा आहे. बौद्ध धर्म हा जगातील सर्वात जुना धर्म. भगवान बुद्धाचे जीवन बौद्ध धर्माच्या सिद्धांताशी जोडलेले आहे. बुद्धाच्या मुद्रा ह्या योग, विधी, ध्यान आणि सर्वसाधारणपणे शांतीसाठी वापरल्या जाणाऱ्या हाताच्या हावभावाचे प्रतीक आहे. शाक्यमुनी तथागत भगवान बुद्धाच्या 10 हस्तमुद्रा आहेत. त्या हस्तमुद्रेतून जीवनातील विविध घटकांना दर्शविण्यात आले आहे. तथागत बुद्धाच्या त्या 10 हस्तमुद्रा कोणत्या आणि त्यामागे नेमका कोणता अर्थ दडलाय, आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. पहिली मुद्रा आहे धम्मचक्र मुद्रा. धम्मचक्र म्हणजे धर्माचे चाक. या मुद्रेला धम्मचक्र ज्ञान असे नाव असून प्रसंग आणि चक्र परिवलनाचे संकेत देणारे चिन्ह म्हणूनही ओळखले जाते. जेव्हा तथागत बुद्धांनी ज्ञानप्राप्तीनंतर त्यांचा पहिला उपदेश सारनाथ येथील मृग उद्यानात केला, त्यावेळेस तथागत बुद्धांनी या मुद्रेचे प्रदर्शन सर्वप्रथम आपल्या पहिल्या धर्मोपदेशात केले. तथागत बुद्धांची ही धम्मचक्र मुद्रा शिकवणीच्या चाकाची गती वाढवणे दर्शवते. या मुद्रेमध्ये दोन्ही हाताचा अंगठा आणि तर्जनी त्यांच्या टोकांना स्पर्श करून वर्तुळ तयार करतात. हे वर्तुळ धर्माच्या चाकाचे प्रतिनिधित्व करते. उजव्या हाताची 3 वाढलेली बोटे बुद्धाच्या शिकवणीची 3 वाहने दर्शवितात आणि डाव्या हाताची 3 वाढलेली बोटे बौद्ध धम्माच्या 3 रत्नांचे म्हणजे बुद्ध, धम्म आणि संघ याचे प्रतीक आहेत. ही मुद्रा प्रथम ध्यानी बुद्ध वैरोचनाने प्रदर्शित केली आहे. वैरोचन हे अज्ञानाच्या भ्रमाचे वास्तवाच्या ज्ञानात रूपांतर करते असे मानले जाते. ध्यान मुद्रा. शाक्यमुनी तथागत भगवान गौतम बुद्धाच्या ध्यान मुद्रेला समाधी किंवा योग मुद्रा म्हणून ओळखले जाते. ध्यान मुद्रा ही ध्यानाची हावभाव, चांगल्या कायद्याची आणि संघाची एकाग्रता आहे. या मुद्रेत उजवा हात डाव्या हातावर पूर्णपणे बोट उघडून मांडीवर ठेवण्यात येतो. ही मुद्रा बुद्ध शाक्यमुनी, ज्ञानी बुद्ध अमिताभ आणि चिकित्सक बुद्ध यांच्यासारख्या बुद्धांच्या गुणधर्मांना दर्शविते. ध्यान मुद्रा नश्वरांना हे परिवर्तन साध्य करण्यास मदत करते.
भूमिस्पर्श मुद्रा. भूमिस्पर्शाचा शब्दशः अनुवाद पृथ्वीला स्पर्श करणे असा होतो. भूमिस्पर्श मुद्रा सामान्यतः पृथ्वी साक्षीदार मुद्रा म्हणून ओळखली जाते. ही मुद्रा बुद्धाची ज्ञानप्राप्ती दर्शविते. बुद्ध नेहमी म्हणायचे की पृथ्वी त्यांच्या ज्ञानाची साक्षी आहे. या मुद्रेत उजवा हात गुडघ्यावर ठेवून तळहात आतल्या बाजूला ठेवून त्याला जमिनीच्या दिशेने नेण्यात येते. उजव्या हाताच्या पाचही बोटांनी जमिनीला स्पर्श करणारी ही मुद्रा बोधिवृक्षाखाली बुद्धाच्या ज्ञानाचे प्रतीक आहे. जेव्हा त्यांनी पृथ्वी देवता स्थवरला बोलावून घेतले तेव्हा ते त्यांच्या ज्ञानप्राप्तीची साक्ष देतात. आणि डावा हात ध्यान मुद्रेमध्ये मांडीवर सपाट ठेवला आहे, तो पद्धत आणि निर्वाणाचे प्रतीक आहे. या मुद्रामध्ये शाक्यमुनींनी सत्याचे ध्यान करताना माराच्या अडथळ्यावर मात केली. या मुद्रामध्ये द्वितीय ध्यानी बुद्ध अक्षोभ्याचे चित्रण केले आहे. वरद मुद्रा. शाक्यमुनी तथागत भगवान गौतम बुद्धाची ही मुद्रा अर्पण, स्वागत, दान, दया आणि प्रामाणिकपणा यांना दर्शविते. म्हणजेच ही मुद्रा दान, करुणा आणि वरदानाचे प्रतीक आहे. मानवी उद्धारासाठी स्वतःला झोकून देण्याच्या इच्छेच्या सिद्धीची ही मुद्रा आहे. या मुद्रेत डावा हात पूर्णपणे उघडून तळहात बाहेरील बाजूने असतो, तर उजवा हात शरीरासोबत नैसर्गिकरित्या ठेवण्यात येतो. या मुद्रामधील पाच विस्तारित बोटे औदार्य, नैतिकता, संयम, प्रयत्न आणि ध्यान अशा पाच परिपूर्णतेचे प्रतीक आहे. रत्नसंभव तिसरे ध्यानी बुद्ध ही मुद्रा प्रदर्शित करतात. त्यांच्या आध्यात्मिक मार्गदर्शनाखाली अभिमानाचा भ्रम हे समानतेचे ज्ञान बनते. वरद मुद्रा ही परिवर्तनाची गुरुकिल्ली आहे. करण मुद्रा. शाक्यमुनी तथागत भगवान गौतम बुद्धाची ही मुद्रा वाईटापासून वाचवण्याचे सूचित करते. ही मुद्रा स्वार्थ सोडून रोग अथवा नकारात्मक विचारापासून बाहेर निघण्यास मदत करते. रोग किंवा नकारात्मक विचार यांसारखे अडथळे दूर करते. या मुद्रेत तर्जनी आणि करंगळीला वर उचलून इतर बोटांना दुमडले जाते. या मुद्रेला तर्जनी मुद्रा असेही म्हणतात. वज्रमुद्रा. शाक्यमुनी तथागत भगवान गौतम बुद्धाची ही पंचतत्व म्हणजे वायू, जल, अग्नी, पृथ्वी आणि आकाश यांना दर्शविते. या मुद्रेत उजव्या हाताची मूठ करून त्यात डाव्या हाताच्या तर्जनीला वरील दिशेने अशा प्रकारे ठेवले की उजव्या हाताची तर्जनी तिला स्पर्श करू शकेल. म्हणजेच ही मुद्रा हवा, पाणी, अग्नी, पृथ्वी आणि आकाश या पाच घटकांचे प्रतीक आहे.
वितर्क मुद्रा. शाक्यमुनी तथागत भगवान गौतम बुद्धाची ही मुद्रा बुद्धाच्या शिक्षणाचा प्रचार आणि परिचर्चेचे प्रतीक आहे. या मुद्रेत अंगठा आणि तर्जनीच्या वरील भागाला जोडले जाते आणि इतर बोटांना सरळ ठेवले जाते. वितर्क मुद्रा ही चर्चेची मुद्रा आणि बौद्ध शिकवणी प्रसारित करण्याचा हावभाव आहे. अभय मुद्रा. शाक्यमुनी तथागत भगवान बुद्धाची ही मुद्रा निर्भयता अथवा आशीर्वादाचे प्रतीक आहे. ही मुद्रा सुरक्षा, शांती, परोपकार आणि भय दूर करणे याचे प्रतिनिधित्व करते. या मुद्रेत उजव्या हाताला खांद्यापर्यंत उचलून, बाहू दुमडून, हाताचा तळवा बाहेरच्या दिशेने आणि बोटांना सरळ जोडलेला असतो. अभय मुद्रा पाचव्या ध्यानी बुद्ध अमोघ सिद्धीने प्रदर्शित केली आहे. अमोघ सिद्धी मच्छराच्या भ्रमावर मात करण्यास मदत करते. त्याचे चिंतन केल्याने मत्सराच्या भ्रांतीचे रूपांतर सिद्धीच्या बुद्धीत होते. उत्तर बोधी मुद्रा. शाक्यमुनी तथागत भगवान गौतम बुद्धाची ही मुद्रा दिव्य सार्वभौमिक ऊर्जेसोबत स्वतःला जोडून सर्वोच्च आत्मज्ञानाची प्राप्ती दर्शविते. या मुद्रेत दोन्ही हात हृदयाजवळ ठेवून दोन्ही हाताच्या तर्जनी एकमेकांना स्पर्श करत वरच्या दिशेने असतात, तर इतर बोट आतल्या बाजूने मोडलेली असतात. अंजली मुद्रा. शाक्यमुनी तथागत भगवान गौतम बुद्धाच्या अंजली मुद्रेला नमस्कार मुद्रा किंवा हृदयांजली मुद्रा असेही म्हटले जाते. या मुद्रेत दोन्ही हात पोटाच्या वर मोडलेल्या स्थितीत असतात. हाताचे तळहात हे एकमेकांना जोडलेले असून दोन्ही हाताची बोटे एकमेकांना स्पर्श करत असतात. ही मुद्रा अभिवादन, प्रार्थना आणि आराधना याचे संकेत दर्शविते. अशा ह्या शाक्यमुनी तथागत बुद्धांच्या 10 हस्तमुद्रा आपण बघितल्या आहेत. माहिती आवडल्यास अवश्य लाईक आणि सबस्क्राईब करा. शिवाय इतरांना अवश्य शेअरही करा. नमो बुद्धाय. जय भीम.